त्यांना काहीतरी संशय आला आणि विचारतात रायाजीला शंभूराजे, शंभूराजे, गडाखाली काहीतरी कोणीतरी झाडी झुडपातून पळल्यासारखं वाटतंय आम्हाला, खात्री करा जरा रायाजी. आणि समोर येऊन थांबलेत दोन जासूद आणि घातलेत त्यांनी शंभूराजेंच्या डोळ्यात डोळे. महाराजांची त्यांची झाली एक नजर आणि विचारतायत शंभूराजे, कुठून आलात तुम्ही? आणि जासूद सांगते झाली, बोलते झाली, रायगडावरून आलोत महाराज. रायगडावरून? आम्हाला कशी कल्पना नाही कोणी रायगडावरून येतंय म्हणून, आलबेल तर आहे ना सगळं रायगडावरती. आणि असं विचारताच अश्रूंचे बांध फुटलेत जासुदांना, डोळ्यातून धारा लागल्यात आणि लटपटू लागलेत त्यांचे ओठ आणि बुचकळ्यात पडलेत शंभूराजे आणि विचारू लागलेत, काय झालंय नेमकं रायगडावरती, सांगायला आम्हाला, अलबेल तर आहे ना रायगड. आणि सांगून टाकले जासुदांनी, शंभूराजे महाराज जाऊन 2.5 महिने उलटलेत. डोक्यात थरकाप उडालाय, अश्रूंचा बांध फुटलाय, डोक्याला हात लावून पायरीवरती मटकन बसलेत शंभूराजे आणि विचारतायत, का का नाही कळवलं आम्हाला? आमच्या आबासाहेबांच्या चितेला आग देण्याची संधी का दिली नसावी? थोडा वेळ बसलेत आणि ताडकन उठलेत शंभूराजे. आलंय त्यांच्या लक्षात सगळं संशयित वातावरण, काय काय कट कारस्थान झाले रायगडावरती. आणि काढलेत आदेश, घेतलंय सैन्य सोबत, चालून गेलेत रायगडावरती शंभूराजे आणि घेतलाय रायगड ताब्यात. रायगड ताब्यात घेऊन शंभूराजेंनी ठरवलं की आता आपल्याला गादीवरती बसावं लागणार आहे. आपल्या आजोबा शहाजीराजे यांच्या संकल्पनेतून, आऊसाहेब जिजाऊ यांच्या संकल्पनेतून आपल्या आबासाहेबांनी इथल्या प्रत्येक माणसाला माझं वाटेल असं स्वराज्य निर्माण केलं. आता त्या स्वराज्याची धुरा आपल्या खांद्यावरती आहे याची जाणीव झाली शंभूराजेंना आणि राजांनी राज्याभिषेक करून घ्यायचं ठरवलंय. तारीख आहे 16 जानेवारी 1681 आणि झालाय राज्याभिषेक शंभूराजेंचा. विराजमान झालेत, मराठ्यांना भेटले दुसरे छत्रपती स्वराज्याचे आणि करू लागलेत राज्यकारभाराला सुरुवात शंभूराजे. आणि दुसऱ्याच दिवशी हंबीरराव मोहित्यांना घेतलंय बोलावून. हंबीरराव मोहिते म्हणजे कोण? संभाजी महाराजांचे सावत्र मामा, सोयराबाईंचे सख्खे भाऊ आणि राजाराम महाराजांचे सख्खे मामा, हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती हंबीररावजी मोहिते. घेतलंय बोलावून आणि काय बोलतायत हंबीरराव आणि शंभूराजे? राज्याभिषेकाचा जो काही काल आपला खर्च झालाय ना, हा सगळा खर्च आपल्याला औरंगजेबाकडून वसूल करायचा आहे. दुसऱ्याच दिवशी आणि ठरलं, विचारतायत हंबीरराव, कसं करायचंय शंभूराजे, काय आहेत तुमच्या मनातल्या योजना, कळू द्या आम्हाला. आणि सांगतायत शंभूराजे, लुटायची सुरत पुन्हा एकदा. यापूर्वी लुटली होती शिवाजी महाराजांनी, लुटायची अजून आपल्याला पुन्हा एकदा ठरलंय. घेतली 5000ची फौज सोबत, निघालेत शंभूराजे सुरतेवरती चाल करून आणि पोचतायत अर्ध्यात, तेव्हा पोचली एक खबर सुरतेवरती. सुरतेचा किल्लेदार आहे काफर खान आणि काफर खानाला माहिती झालंय छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा संभाजी राजा कालच जो छत्रपती झालाय तो चालून येतोय आपल्या सुरतेवरती सुरतेची लूट करायला. यापूर्वी एकदा मराठ्यांनी सुरत लुटली होती, त्यांना मराठ्यांचा दणका माहिती होता, म्हणून काफर खानाने काय केलं, बऱ्हाणपूरच्या सरदाराला पत्र लिहिलं की अधिकची कुमक इकडे पाठवा, शिवाजी महाराजांचा शहजादा शंभू राजा चाल करून येतोय सुरतेवर सुरत लुटायला. आणि बऱ्हाणपूरच्या सरदारालाही वाटलं व्यापारी केंद्र आहे सुरत, सुरत लुटली तर पुन्हा काय राहिलं, म्हणून त्यांनी काय केलं, सगळी फौज पाठवून दिली कुठं, सुरतेकडं, बऱ्हाणपूरची. आणि बऱ्हाणपूरची सगळी फौज पाठवून दिल्यानंतर जवळ जवळ गेले शंभूराजे आणि तिथूनच मोर्चा वळवलाय बऱ्हाणपुराकडं. अचानकच संभाजी महाराजांनी मोर्चा वळवलाय बऱ्हाणपुराकडं. बऱ्हाणपुराची सगळी फौज गेलेली आहे सुरतला आणि आलाय जासूद बऱ्हाणपुराच्या सरदाराकडं आणि सांगतोय, हुजूर हुजूर धोका हो गया. क्या हो गया धोखा? मराठे आ गए. अरे कैसे आ गए मराठे? वो संभाजी तो जाने वाला था ना सूरत लुटने. सो हुजूर वो मराठे है, कहते हैं सूरत, आते हैं बऱ्हाणपूर. तोपर्यंत घोडे शिरले बऱ्हाणपुरामध्ये, लुटलंय सगळं बऱ्हाणपूर, लुटलंय बऱ्हाणपूर आणि घेऊन आलेत घोड्याच्या पाठीवरती टाकून सगळं बऱ्हाणपूर, बऱ्हाणपूरचं विरानपूर करून शंभूराजे कुठं, रायगडावरती. कधी झालं हे सगळं? हे झालं 28 जानेवारी 1681 ला.